ज्ञानोबा.
स्वर्गीय तारामती कृष्णा सातर्डेकर आणि स्वर्गीय कृष्णा महादेव सातर्डेकर यांच्या स्मरणार्थ कृष्णतारा प्रतिष्ठान Mumbai या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विलास कृष्णा सातर्डेकर यांच्या वतीने गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दो दोन हजार चोवीस या कालावधीत डबलबारी आणि कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. कृष्णतारा प्रतिष्ठान Mumbai चे अध्यक्ष विलास कृष्णा सातर्डेकर यांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षापासून प्रभादेवी येथे कीर्तन महोत्सव आणि सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत असताना यदा स्वर्गीय तारामती कृष्णा सातर्डेकर आणि स्वर्गीय कृष्णा महादेव सातर्डेकर यांच्या स्मरणार्थ गावणमळा मुपो, जांभळे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग येथे तीन दिवसीय डबलबारी आणि कीर्तन सोहळा आयोजित केला आहे. गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी श्री सत्यनारायण महापूजा निमित्त महाप्रसाद आणि रात्री नऊ ते बारा वाजता बुवा समीर कदम आणि बुवा अभिषेक सिरसाट यांचा डबलबारी भजनाचा जंगी सामना रंगला होता. तसेच शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते नऊ वाजता कीर्तनकार सौ सुप्रियाताई महाराज ठाकूर, पुणे यांच्या कीर्तनाने उपस्थित लोकांना भक्तिमय वातावरणात अमृतपानाचा लाभ मिळाला. शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते नऊ वाजता ह ब प सौ संगीताताई महाराज येनपुरे, चोपडा, पुणे यांचे काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. Mumbai तील समाजसेवक विलास कृष्णा सातर्डेकर यांच्या नेतृत्वाखाली या सोहळ्याचे निमंत्रक सुमित सातर्डेकर, शिवान सातर्डेकर, अक्षय सातर्डेकर, प्रथमेश पावसकर, सुरेश मदळकर, मंदार गोवेकर, प्रदीप पेडणेकर आदी कार्यकर्ते आणि अन्य सदस्य या महोत्सव यशस्वी करण्यासाठी मेहनत घेत आहेत. या कार्यक्रमात विभागातील रहिवासी व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत.
ज्ञानोबा, ज्ञानोबा.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
आ तुकाराम, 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
आ ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा.
ज्ञानोबा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।